आजची ही स्पेशल रील सगळ्यांसाठी आहे. 2023मध्ये तुम्ही काय काय चुका केल्या त्या कमेंट करायच्या. ऑफकोर्स सगळे चुका करतात हा. असं कोण नाही जो एकदम परफेक्ट आहे. Mister perfect, Mrs perfect, miss perfect कोण नाहीये. ठीक आहे, सगळे चुका करतात. मी पण चूक केली आहे. मी काय चूक केली ते पण सांगते. लगेच एवढं एक्साइट होऊ नको, ज्योती तू काय चूक केली सांग लवकर. माणूस आहे, मी पण चुका करते. तर मी काय चूक केली आहे की मी फ्रेंड्स लोकांचं भलं केलंय, ते आता परत कधी करणार नाही. हा, म्हणजे कधी कोणाला सांगणार नाही की समोर रस्त्यावरती काटे आहेत, खड्डा आहे, तिथे जाऊ नको. मी बोलणार जा, पड, लाग आणि नंतर सुधर. हा, आता मी अजिबात कोणाचं भलं करायला जाणार नाही. ज्याचं त्याने सुधरा, नाहीतर पडा, नाहीतर मारा जाऊन, मला काही लेणं देणं नाही. ही गोष्ट मी 2023मध्ये शिकली आहे की अजिबात कोणाचं भलं करायला जायचं नाही, कारण की जर काही लोकांना वाईट लोक आवडतात तर प्लीज जाऊ द्या तिकडे, अजिबात त्यांचं भलं करू नका. हे मी 2023मध्ये शिकली आहे. तुम्ही काय शिकलाय आणि तुम्हाला असं वाटतं तुमच्याकडून काय काय चूक नाही चुका झाल्यात, तर कृपया करून कमेंट बॉक्समध्ये हजेरी लावा. ठीक आहे यार, लाजू नका, होतात चुका, माझ्याकडून पण होतात म्हटल्यावर तर तुमच्याकडून तर 110% होणार. मग लाजू नका, कमेंट करा खरंच.